तुझेच गीत मी गात आहे, माझिया प्रियाला प्रीत कळेना, माझ्या नवऱ्याची बायको यांसारख्या तीनही एकवर एक हिट मालिका देऊन प्रसिद्ध होणारा अभिनेता अभिजीत खांडेकर तुम्हाला माहीतच असणार. नुकताच तो आपल्याला तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये दिसलेला होता. शिवाय धर्मवीरच्या दोन्हीही पर्वामध्ये तो आपल्याला झळकलेला होता. परंतु त्याच्याबद्दल अनेक गोष्टी आहेत ज्या अजूनही प्रेक्षकांना माहीत नाही. त्याने आजवर या इंडस्ट्रीला आपली दहा ते बारा वर्ष दिलेली आहे. अगदी कमी वयापासून त्याने मालिका विश्वात काम करायला सुरुवात केली. चला तर आज जाणून घेऊया अभिजीतबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अभिजीतचा जन्म एकोणीसशे शहाऐंशी साली नाशिक, महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून त्याला ॲक्टिंगची आवड होतीच. शिवाय दिसायला सुंदर असल्यामुळे त्याने काही नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यावेळी झी मराठी वाहिनीवर तुझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेसाठी नवीन चेहरा डिरेक्टर शोधत होते आणि त्यांच्या नजरेमध्ये अभिजीत खांडेकर आला. त्यांनी त्याला बघताक्षणी साईन केले आणि ही मालिकासुद्धा भरपूर गाजली. ही मालिका चार ते पाच वर्ष चालली आणि या मालिकेपासून अभिजीतला एक वेगळीच ओळख मिळाली. शिवाय त्यानंतर त्याने माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्येही काम केलं आणि तीही मालिका भरपूर हिट झाली. त्याच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर त्याने त्याच्या लहानपणीच्या मैत्रिणीसोबतच लग्न केले, जिचे नाव सुखदा देशपांडे आहे. तीसुद्धा एक कलाकार आहे आणि दिसायला अत्यंत सुंदर आहे. त्या दोघांची लव्ह स्टोरीसुद्धा नुकत्याच एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी शेअर केली. सुखदासाठी काही पाहुणे पाहायला येणार होते आणि अभिजीतला जेव्हा हे कळलं तेव्हा त्याच दिवशी त्याने तिला प्रपोज केलं. खरं तर सुखदाच्या मनात असे काहीही नव्हते, परंतु त्या दोघांची ट्युनिंग चांगली होती आणि म्हणूनच सुखदाने सुद्धा अभिजीतचे प्रपोजल एक्सेप्ट केले आणि दोघांनी दोन हजार तेरा साली लग्न केले. सध्या तरी दोघांना मुलंबाळ नाही, परंतु लवकरच अभिजीत मुलाचा विचार करणार असं त्याने सांगितलेलं आहे. सध्या तो त्याच्या करिअरवर फोकस करत आहे असंही त्याने सांगितलेलं आहे. नुकतंच त्याने दिवाळीचे फोटो शेअर केले, जे त्याने त्याच्या राहत्या घरी म्हणजेच नाशिकमध्ये केलेला होता. शिवाय त्याने नुकतंच आता मुंबईमध्ये एक स्वतःचा फ्लॅटही विकत घेतलेला आहे. धर्मवीरच्या दोन्हीही पार्टमध्ये तो झळकला होता. तर तुम्हाला अभिजीत आवडतो का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.